कडधान्याची उसळ आपण नेहमीच करत असतो, पण मी आज जरा वेगळी केली आहे. चवळी आणि मटार अशी ही उसळ खूपच चविष्ट आणि तर्रीदार झालेली आहे. कशी वाटते ती बघूया आपण, कशा प्रकारे केली आहे त्याची कृती मी सांगते तुम्हाला. चल, अशी ही तर्रेदार उसळ करायची आयडिया कशी आली माझ्या मनात तुम्हाला सांगते. घरात चवळी थोडीशी होती, तेवढी पुरणार नव्हती, म्हणून मग मी मटार त्यात घातले आणि मटार आणि चवळी अशी मिळून उसळ करूया असं म्हटलं आणि मग मी कृती करायला लागले. आधी चवळी धुवून घेतली, मटार धुवून घेतले. सध्या मटारचा सीझन भरपूर असल्यामुळे घरात मटार भरपूर असतात, ते मटार त्यात घातले, स्वच्छ धुवून मग कुकरला त्यात थोडं हळद घातली आणि कुकरला तीन शिट्ट्या करायला ठेवलं. तीन शिट्ट्या झाल्यानंतर मग ते उसळीचं भांडं काढलं कुकरमधून. वर बटाटेही लावले होते संध्याकाळी होतील म्हणून, आणि मग उसळीची तयारी सुरू केली. उसळ करण्याची कृती माझी अगदी सोप्या पद्धतीनं मी केलेली आहे. मी काय करते, आधी फोडणी अशी करूनच ठेवते वाटीत, दो एक दोन दिवस पुरेल अशी. त्या फोडणी तशीच टाकली, त्यात मसाल्याचं वाटणही माझं तयारच होतं. हिरवी मिरची, आलं, लसूण, कांदा आणि खोबरं असं ते वाटण मी परतवलं, म्हणजे परतवूनच मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. मग त्यात थोडंसं आता मी उसळीसाठी म्हणून घेतलं, परतवलं ते आणि छान परतल्यानंतर त्यामध्ये मग उसळ जी शिजवलेली होती ती टाकायला सुरुवात केली. उसळ टाकल्यानंतर <clears throat> त्यामध्ये जरा परतवली तिला मसाल्यामध्ये आणि मग पाणी घातलं, थोडंसं मीठ घातलं आणि तिला एक उकळी यायला गॅसवर ठेवलं. जशी उसळीला उकळी यायला लागली त्यामध्ये मग मी कांदा लसूण मसाला जो मी प्रकाशचा नेहमी वापरते कोल्हापूरचा, तो प्रकाशचा कांद्याचा मसाला घातला. नंतर त्यामध्ये कोथिंबीर घातली. उसळ छान उकळत होती, त्यामध्ये वरनं कोथिंबीर घातली आणि चांगली दणदणून उकळी काढली.
उसळीला. आणि मग त्यामध्ये थोडंसं तिखट असं घातलं, जे मी अंबारीचं तिखट नेहमी वापरत असते. त्या अंबारीचं मिरची पावडर किंवा तिखट मी असं थोडंसं त्या उसळीमध्ये टाकलं, कारण मिरची असल्यामुळे थोडंसं कमीच तिखट घालूया असं ठरवलं होतं, पण तर्री येण्यासाठी मी पुन्हा अंबारीचं थोडं तिखट घातलं आणि मग उसळीला हलवल्यानंतर छान लाल असा सुंदर रंग आला. आणि एक पाच ते सात मिनटं मी तिला उकळवलं परत. सगळे मसाले एकजीव झाल्यानंतर मग ती उसळ माझी झालेली होती. अतिशय चविष्ट अशी उसळ सगळ्यांना घरात आवडली, सगळ्यांनी पुन्हा मागून मागून खाल्ली. अशी ही चविष्ट उसळ मला व आमच्या घरच्यांना फारच आवडली. अशा या उसळ कडधान्य कमी होतं चवळीचं, त्यात मी मटार घालून केलेली ही उसळ कशी वाटते सांगा.